कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा नवी मुंबईच्या उलवे भागात राहणाऱ्या रहा सुरेंद्र पांडे या टॅक्सी चालकाची हत्या करून त्याचीच कार घेऊन पळून गेलेल्या तरुणी आणि तिच्या प्रियकराला संगमनेर येथून अटक करण्यात आली आहे संगमनेर पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींनी सरेंडर करत घटनेची माहिती दिली असता सदर प्रकरण उघडकीस आले उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडे यांच्या घरात जाऊन पाहणी केली असता त्याचा कुजलेला अवस्थेतील मृतदेह आढळून आला उलवे पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत रिया सरकल्याण सिंग आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांना अटक केली आहे सुरेंद्र पांडे यांनी रिया आणि तिच्या प्रियकराचे अश्लील व्हिडिओ चित्रित केले होते ज्या आधारे तो रियाकडे शरीर सुखाची मागणी करत होता यावरूनच वाद झाल्याने घरातील हातोडीने सुरेंद्र पांडे यांच्या डोक्यात आघात करत दोघांनी सुरेंद्रची हत्या करत पर काढल्याची माहिती आरोपींनी चौकशी दरम्यान दिली या प्रकरणी उलवे पोलीस अधिक तपास करत आहेत पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे याचा दोन तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं चा काम चालू असतानाच चा। संगमनेर पोलीस ठाणे जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी दोन तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याचा डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर पीआय रजानी आणि त्यांचा स्टाफ आ, या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि उग्र वास येत होता मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकंपोज बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली मग एकदा त्याच तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने हे करत आहेत दोन्ही जे आरोपी आहेत आणि त्यांची वडील वगैरे काय करते आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही प्रथम दर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे आई वडिलांचं नाव तिने ना अजून रिवील केलेलं नाही आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे तो एल टी कामा कामास आहे आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोकेशन मध्ये रिव्हील होतील आणि या दोन्ही मध्ये संबंध काय हो कोणामध्ये हे दोन्ही जे आरोपी आहेत हे मित्र आणि संबंध होते हा सध्या ही जी आ, रिया सरकन्या सिंग आहे ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ ह्या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता या कारणास्तव तो या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे पण याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत किती वगैरे किती करण्यात आलेली आहे आता हे पीएम रिपोर्ट आल्यानंतर निश्चित होईल बॉडी डिकंपोज अवस्थेमध्ये होती एक्झॅक्ट किती इंजुरीज आहेत हे डॉक्टर देतील